Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीमधील ग्लॅमरस आणि आकर्षक लुकसाठी साडीसोबत आकर्षक पॅटर्नचा ब्लाऊज पेअर करणे ही तितकीच महत्त्वाचे असते. हल्ली तर प्रत्येक साडीवरील ब्लाऊज शिवून न घेता रेडीमेड कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालण्याची फॅशन ट्रेंड करत आहे. असे ब्लाऊज आपल्याला अनेक साड्यांवर मिक्स मॅच करून देखील घालता येतात आणि दिसायलाही स्मार्ट सुंदर लुक देतात. तर मैत्रिणींनो, जर तुमच्याकडे लाल रंगाचा सुंदर पॅटर्नचा ब्लाऊज असेल किंवा तुम्ही शिवून घेणार असाल किंवा रेडीमेड विकत घेणार असाल तर हा लाल रंगाचा ब्लाऊज तुम्हाला किती प्रकारच्या साड्यांसोबत पेअर करून वापरता येते ते नक्की पहा. नंबर एक, लाल रंगाचा ब्लाऊज आणि निळ्या रंगाची साडी. हे कॉम्बिनेशन ट्रॅडिशनल आणि रॉयल वाटते. ब्ल्यू रंगाच्या कोणत्याही शेडच्या साडीसोबत तुम्ही लाल रंगाचा ब्लाऊज घालून सुंदर लुक करू शकता. नंबर दोन, लाल ब्लाऊज आणि ग्रे साडी. ग्रे कलरची साडी ही डल आणि डस्टी वाटते, पण ग्रे कलरच्या साडीला अट्रॅक्टिव्ह लुक देण्यासाठी लाल रंगाचा ब्लाऊज तुम्ही पेअर करू शकता. पेस्टल साडी आणि डार्क ब्लाऊज हे एक बॅलन्स लुक क्रिएट करते आणि खूपच क्लासी दिसते. नंबर तीन, लाल रंगाचा ब्लाऊज आणि काळ्या रंगाची साडी. तसं पाहायला गेलं तर ब्लॅक कलरच्या साड्या अनेकींच्या फेवरेट आहेत. रेड आणि ब्लॅक हे विरुद्ध कलर एकत्र आले की खूपच मॉडर्न आणि स्टायलिश असा ग्लॅमरस लुक तयार होतो. पार्टी फंक्शन्स वेळी हे कॉम्बिनेशन तुम्ही ट्राय करा, खूप सुंदर दिसाल. नंबर चार, लाल रंगाचा ब्लाऊज आणि हिरव्या रंगाची साडी. हे साडी व ब्लाऊजचे कॉम्बिनेशन अगदी ट्रॅडिशनल वाटतं. पोपटी, हिरव्या, बॉटल ग्रीन रंगाच्या अशा कोणत्याही हिरव्या रंगाच्या शेडसोबत तुम्ही हे कॉम्बिनेशन करू शकता. सणावारासाठी हे कॉम्बिनेशन नक्कीच ट्राय करा, अगदी उठावदार आणि सुंदर लुक दिसतो. नंबर पाच, लाल रंगाचा ब्लाऊज आणि पिवळी साडी. लाल ब्लाऊज आणि पिवळी साडीचे हे कॉम्बिनेशन भारतीय स्किन टोनला खूप शोभून दिसते. हे कॉम्बिनेशन पारंपरिक तर दिसतेच, पण तितकेच आकर्षक आणि ट्रेंडी वाटते. हे कॉम्बिनेशन तुम्ही पूजा विधीला नक्कीच ट्राय करू शकता. तसेच लग्न समारंभात, हळदी फंक्शनला देखील हे कॉम्बिनेशन तुम्ही ट्राय करा. नंबर सहा, लाल रंगाचा ब्लाऊज आणि गोल्डन साडी. जर तुमच्याकडे प्लेन किंवा टिश्यू सिल्कची गोल्डन साडी असेल तर त्यावर तुम्ही लाल कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज मिक्स मॅच करून घालू शकता. गोल्डन आणि रेडचे हे कॉम्बिनेशन देखील खूप सुंदर वाटते. सात, लाल रंगाचा ब्लाऊज आणि पांढऱ्या रंगाची साडी. पांढरी साडी आणि लाल रंगाचे ब्लाऊज हे खूपच आकर्षक कॉम्बिनेशन आहे. पांढऱ्या रंगाच्या लखनवी, शिफॉन, जॉर्जेट अशा कोणत्याही साडीसोबत तुम्ही लाल रंगाचा ब्लाऊज पेअर करून सुंदर लुक मिळवू शकता. तर मैत्रिणींनो, नवीन तुम्ही रेडीमेड रेड कलरचा ब्लाऊज घेणार असाल किंवा शिवून घेणार असाल तर लेटेस्ट आणि स्टायलिश पॅटर्नचा घ्या, कारण हा ब्लाऊज तुम्हाला अनेक साड्यांसोबत मिक्स मॅच करून पेअर करता येतो आणि दिसायला स्मार्ट सुंदर लुक तुम्हाला मिळतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.